नव्या स्वरूपात.
आपण बघतोय ABP Majha. एकीकडे मुंबई आणि परिसरात पाऊस जोरात सुरू झालाय, तर तिकडे मेट्रो देखील आता ठप्प झाल्याचं बघायला मिळते. वर्सोवा ते घाटकोपर ही मेट्रो ठप्प झाली आहे. ओव्हरहेड वायरवर बॅनर कोसळलाय, त्यामुळे ही मेट्रो ठप्प झाली आहे. ऐन गर्दीची वेळ आहे, संध्याकाळची वेळ आहे, ऑफिसेस सुटतायत आणि एक्सक्लुझिव्ह दृश्य, मेट्रो ठप्प आहे, जागेवर मेट्रो तिष्ठत पडलेली आहे आणि त्याच्यामुळे नागरिकांचे चांगलेच हाल होत आहेत. एकीकडे पावसाची दमदार हजेरी तर दुसरीकडे मेट्रो सेवाही ठप्प, त्यामुळे एअरपोर्ट स्टेशनलाही मेट्रो थांबवण्यात आली आहे. एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघताय ABP माझावर. अंधेरीकडून घाटकोपरकडे जाणारी ही मेट्रो रखडलेली आहे. ओव्हरहेड वायरवर बॅनर कोसळला आणि त्याच्यामुळे या मेट्रो सेवेमध्ये अडथळा निर्माण झाला. ऐन गर्दीची वेळ आहे, कारण संध्याकाळची वेळ, आता ऑफिसेस सुटतायत, मंडळी आपल्या घरी परतत असतानाच अशा प्रकारे मेट्रोमध्ये तिष्ठवणूक पाहायला मिळते. मुंबईतल्या मेट्रो 1ची ही सेवा ठप्प झाली आहे. रीमा कठाळे आपल्या प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. रीमा, मेट्रोची काय स्थिती आहे, काय अपडेट्स आहेत, कधीपर्यंत सुरू होईल मेट्रो?
अश्विन, आम्ही सध्या घाटकोपर वर्सोवा जी मेट्रो आहे त्याच्या एअरपोर्ट रोड मेट्रो स्टेशनवर आहे.
बर,
विमानतळ रस्ता जिकडे मेट्रो थांबली आणि त्याच्यानंतर लक्षात आलं की समोरचा बॅनर, मेट्रोच्या तारांवरती बॅनर पडले. जसं आपण दृश्यांमध्ये पाहू शकतो, एका राजकीय पक्षाचं बॅनर आहे जे अचानक जे वादळ सुरू झालं त्या वादळामुळे ते बॅनर एवढ्या उंचावर तारांवरती येऊन पडलं आणि मेट्रो जागच्या जागी थांबायला लागली. आता प्रश्न असा आहे की पाऊस असल्यामुळे ते बॅनर काढता येत नाही, पाऊस आणि वादळ. दुसरं असं आहे की त्यांना बॅनर काढण्यापूर्वी इलेक्ट्रिसिटी सप्लाय पूर्ण बंद करावा लागतोय. त्यांनी मेट्रो अधिकाऱ्यांच्या जे इथे उपस्थित आहेत त्यांच्या सांगण्याप्रमाणे त्यांनी इलेक्ट्रिसिटी सप्लाय बंद केलेला आहे. मात्र अजूनही त्यांचं बॅनर काढण्याचं काम सुरू झालेलं नाहीये, कारण त्याकरता ही अशा प्रकारची पहिल्यांदाच त्यांच्यापुढे परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यांच्याकडे एक्सपर्टीज नसावेत असं वाटतंय, कारण कुणीही अजून उंचावर चढून मेट्रो बॅनर काढायच्या भानगडीत तरी पडलेलं दिसत नाहीये. त्यामुळे घाटकोपरहून वर्सोव्याकडे कुठली ट्रेन येत नाहीये आणि वर्सोव्याकडून घाटकोपरकडे जाणारी ट्रेनची ह्याला थांबलेली आहे एअरपोर्ट रोडला. त्याच्या मागे एक ट्रेनचं बंचिंग असावं दिसतंय. आपल्याला माहिती आहे, अचानक मुंबईतलं वातावरण बदललं गेल्या तासाभरात आणि जोरदार वादळ, पाऊस सुरू झाला, त्याच्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली आहे. अश्विन.
नक्कीच रीमा, जसं तू सांगतेस आणि आताही आपण जी स्थिती बघतो एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत. रीमा, सध्या पावसाची काय स्थिती आहे? कारण जसं तू म्हणालीस इलेक्ट्रिसिटी